नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणासोबत, तसेच हिंदकेसरी लाराचा पैरा कोणासोबत. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, आज स्वराज केसरीचं मैदान होणार आहे. भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यत. माननीय श्री खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान आयोजित केलं आहे. या मैदानाचं स्थळ आहे फलटण गिरवी रोड, श्री साईबाबा मंदिरासमोर, जाधववाडी, फलटण येथे हे मित्रांनो मैदान होणार आहे. येथे प्रथम क्रमांकाला बुलेट बाईक आहे. चला तर विषयाला सुरुवात करतो. मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा चतुर्थ हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, हिंदकेसरी सर्जाचा पैरा आहे सुंदर उर्फ कॉकटेलसोबत. मित्रांनो, सुंदर उर्फ कॉकटेल आणि सर्जा ही जोडी आज शंभर टक्के पलताना दिसणार आहे. तुफान फॉर्ममध्ये असणारा सुंदर उर्फ कॉकटेल आणि सर्जासुद्धा तुफान फॉर्ममध्ये आहे. मित्रांनो, ही गाडी नक्कीच आज गुलाल करेल. तसेच आपला हिंदकेसरी लाराचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, हिंदकेसरी लाराचा पैरा आहे एम एम पेठ यांचा राजासोबत. मित्रांनो, एम एम पेठ यांचा राजा व हिंदकेसरी लारा ही जोडी मित्रांनो आज शंभर टक्के पलताना दिसणार आहे. जर ही मित्रांनो माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.